रोज रोज तेच नाश्त्याचे प्रकार नको असतात. काहीतरी पटकन होणारा आणि त्याचबरोबर पोट भरणारा नाश्त्याचा प्रकार असेल तर सगळ्यांना आवडतो. आजची रेसिपी मस्त अशी पौष्टिक आणि त्याचबरोबर पटकन होणारी गव्हाच्या पिठाचा उपमा आहे. पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा. या ठिकाणी इथे मी जाड बुडाची पसरट कढई घेतलेली आहे. त्यामध्ये तीन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इतकं चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम करून छान असं या पिठाचा सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही, तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम कमी करून भाजून घेतल्यामुळे जेव्हा आपण उपमा करून घेतो त्यामध्ये गाठी वगैरे होत नाहीत आणि उपम्याला छान अशी टेस्ट येते. साधारण पाच मिनिटानंतर इथे या गव्हाच्या पिठाचा खमंग वास येत आहे, म्हणजेच आपलं पीठ छान असं भाजलं गेलेलं आहे. ताटामध्ये काढून बाजूला ठेवूया. आता उपम्याला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये पाच मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, मूठभर शेंगदाणे. आता त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आणि त्याचबरोबर मूठभर इतकं चणा डाळ. सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर या फोडणीमधले सगळे साहित्य छान असं परतल्या गेलेलं आहे. आता इथे मी टाकत आहे दोन मध्यम आकाराचे कांद्याचे बारीक चिरून घेतलेले काप. आता हे सुद्धा छान असं हलकंसं रंग चेंज होईपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हलकंसं रंग चेंज झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. तर इथे मी पाणी टाकलेलं आहे अडीच वाटी. तर तीन वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं होतं, त्यानुसार इथे मी अडीच वाटी इतकं पाणी टाकलेलं आहे. कुठल्याही वाटीचं प्रमाण तुम्ही पिठासाठी घेत असाल तर त्याच वाटीने पाणी टाकायचं आहे. तर इथे मी पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि एक पाव कप इतकं दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यामुळे या उपम्याला छान असा टेस्ट येतो. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर पाण्याला उकळी आली की आपण जे गव्हाचं पीठ भाजून ठेवलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही. आता टाकून घेतलेलं सगळं पीठ या पाण्यामध्ये छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गॅसवर ठेवून हे पीठ छान हटवणं जमत नसेल तर कढई खाली ठेवायची, छान व्यवस्थित मिक्स करायचं, परत गॅसवर हे कढई ठेवायची. सुरुवातीला आपण गव्हाचं पीठ खमंग भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे या पिठाला गुटळ्या होणार नाहीत आणि त्याचबरोबर उपम्याला छान अशी टेस्ट येते. या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी टाकत आहे दोन चमचे इतकं लिंबाचा रस. तर हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पाच मिनिटं आपल्याला हे उपमा छान असा वाफून घ्यायचा आहे. अगदी बरोबर माप झापायचं म्हणजे छान व्यवस्थित वाफल्या जातो आणि गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा, अगदी मोठ्या गॅसवर वाफवायचं नाही.
तर या ठिकाणी पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असा दणदणीत याला वाफ आलेला आहे. तर या ठिकाणी आपला उपमा तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर ह्या उपम्यासोबत तुम्ही दही आणि त्याचबरोबर तोंडी लावण्यासाठी लोणचं जर घेताल तर मस्त आणखीन काहीही लागणार नाही, अगदी स्वर्गसुखच मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच मस्त पारंपरिक रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.